शिक्षणाचं खाजगीकरण थांबवा, नाहीतर भविष्यात गुलाम पिढ्या तयार होतील, नागपुरातून राजानंद कावळे यांचा इशारा. देशाचं भविष्य वाचवायचं असेल तर शिक्षणाच्या खाजगीकरणाविरोधात सर्व घटक, विद्यार्थी, नागरिक, शिक्षक यांनी एकत्र यायला हवे. नाहीतर उद्या गुलामगिरीच्या पिढ्या तयार होतील आणि जनता पूर्णपणे शोषित होईल, असा तीव्र इशारा शेतकरी नेते राजानंद कावळे नागपूर यांनी दिला. कावळे यांनी पुढे सांगितलं की आज शिक्षण क्षेत्रातील वाढतं खाजगीकरण ही येणाऱ्या काळातील सर्वात भीषण समस्या बनू शकते. सरकारचे निर्णय लोकांच्या हितापेक्षा उद्योगपतींच्या फायद्यासाठी घेतले जात असून सामान्य विद्यार्थ्यांवर शिक्षणाचे दर वाढवून अन्याय केला जात आहे. पुढे ते म्हणाले, ही लढाई केवळ विद्यार्थ्यांची नाही तर देशाच्या आत्म्याची आहे. समाज एकत्र आला तर जनतेचं शोषण करणारे सरकार रस्त्यावर येईल. कावळे यांच्या या विधानामुळे जिल्ह्यात शिक्षण हक्काबाबत नवी चर्चा सुरू झाली असून विद्यार्थी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्येही या विषयावर आंदोलनाची तयारी दिसू लागली आहे.